माण तालुक्यातील कुळकजाई येथे त्रेपन्न वर्षीय रमेश मारुती इंगळे या नग्न अवस्थेत रस्त्याच्या कडेला महारकी नावाच्या शिवारात एक मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा करून खुनाचा निष्कर्ष काढला. या घटनेचा तपास करून हा खून नेमका कुणी केला हे शोधणे पोलिसांपुढे आव्हान होते. मात्र स्थानिक गुन्हे शाखा आणि दहिवडी पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा छडा लावला. गोपनीय माहिती, तांत्रिक बाबी आणि घटनास्थळावरील पुरावे तसेच पंचनाम्याच्या आधारे शुभम दत्तात्रय चव्हाण वय एकोणतीस वर्षे याला कुळकजाई येथूनच राहत्या घरातून ताब्यात घेतले. मृतदेह सापडल्यापासून अवघ्या तीन ते चार तासात पोलीस संशयितांपर्यंत पोहोचले होते. त्यानंतर पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली आहे. यामध्ये त्याने आईवरून शिव्या दिल्याच्या कारणावरून त्यास दगडाने ठेचून मारल्याची कबुली दिली. तसेच न्यायालयाने त्यास पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी दिली आहे.
दिनांक पाच अकरा पंचवीस रोजी कुळकजाई पोलीस पाटील यांनी आम्हाला माहिती कळवली की गावामध्ये गावाच्या हद्दीमध्ये एका शेतामध्ये रमेश मारुती इंगळे या इसमाचा मृतदेह मिळून आलेला आहे. त्यानंतर आम्ही आमच्या स्टाफसह घटनास्थळावरती पोहोचलो, बॉडीची पाहणी केली. त्यानंतर आमचे माननीय डी वाय एस पी साहेब, सावंत साहेब, ॲडिशनल मॅडम, एस पी sir आणि एल सी पीचे पी I Devkar साहेब यांना सदरची माहिती दिली. माहिती दिल्यानंतर माननीय पी I Devkar साहेबांनी त्यांचं ए पी I Rohit Farne आणि त्यांचा स्टाफ लगेच तात्काळ रवाना केला. तोपर्यंत आम्हाला आमच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की संशयित जो आहे शुभम दत्तात्रय चव्हाण हा जो आहे आणि जो मयत आहे रमेश मारुती इंगळे हे ज्या ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान दोघं एका ठिकाणी थोडा त्यांचा वाद चालू होता आणि काहीतरी चर्चा करत होते अशी आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानंतर मग आम्ही आमच्या स्टाफसह पोलीस नाईक धुमाळ आणि पोलीस कॉन्स्टेबल कुदळे आणि आम्ही स्वतः सदर आरोपीचं घर कुठं आहे याची पाहणी केली आणि त्या ठिकाणी सदर आरोपी ह्या घरामध्ये आहे असल्याची खात्री केली. त्यानंतर घरी गेलो, सदर आरोपीला ताब्यात घेतला आणि त्यांची त्याची कसून चौकशी चालू केली. सदर चौकशीमध्ये सदर आरोपी जो आहे शुभम चव्हाण सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देत होता. त्यानंतर एल सी पीचं पथकही त्या ठिकाणी पाचारण झालं. ए पी I Rohit Farne असतील, दहिवडी बीटचे मनोज जाधव असतील आणि त्यांच्यासोबत त्यांचा स्टाफ होता. मग आम्ही सर्वांनी मिळून त्याची व्यवस्थित चौकशी केली. चौकशीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी लगेच गुन्ह्याची कबुली दिली नाही, परंतु सुरुवातीला त्याच्या विरोधात काही पुरावे आम्हाला प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने आम्ही त्याचे अजून कोण साथीदार आहेत का, त्याची त्या दिवसाची हालचाल कुठं आहे, तो त्या ठिकाणी घरी होता का, बाहेर कुठे कुठे फिरलेला आहे, याची सर्व माहिती घेतली. आणि एल सी पथक, आमचं पथक सर्वांनी त्याची एक दिवस पूर्ण चौकशी केली. त्यानंतर सदर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि सदर सदर आरोपीच्या विरोधात भक्कम पुरावे आम्हाला मिळालेले आहेत. सदर आरोपीला आम्ही अटक केली आहे. माननीय कोर्टाने त्या ठिकाणी पाच दिवस पी सी दिलेले आहे. अजूनही तपास चालू आहे.
धन्यवाद.